चला आज आपण भरलेली कारली बनवूया. मी अर्धा किलो कारली घेतलेली आहे. मी सर्व कारले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता कारली कापून घेऊया. कारल्याचं मी देठ काढलेलं आहे. चाकूच्या साहाय्याने असं मध्यभागी चीर करून असं व्यवस्थित सर्व बिया काढून घेऊया. सर्व कारले आपण याप्रमाणे साफ करून घेऊया. चम्मचच्या साहाय्याने मी बिया काढते, म्हणजे पटकन बिया निघतील. बिया कडक आहेत म्हणून हाताने सहज निघत नाहीत, म्हणून असं चम्मचच्या साहाय्याने सर्व बिया काढून घेऊया. याप्रमाणे सर्व कारली मी साफ करून घेते. मी सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. सर्व कारली आपण साफ करून घेतलेली आहेत. आता आपण हळद आणि मीठ या कारल्यांमध्ये थोडं थोडं लावून घेऊया, म्हणजे कारलं कडूही लागणार नाही आणि कारल्याला चव येते. हे बघा, सर्व कारल्यांना मी हळद मीठ चोळून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवर एक कढई ठेवून त्यात थोडं पाणी घेतलं आणि त्याच्यावर चाळण ठेवली. आपण हे कारली उकडून घेऊया. झाकण ठेवून हाय फ्लेमवर दहा मिनिटात ही कारली उकडतात. हे बघा, चाकूच्या साहाय्याने आपण कारली चेक करून घेतलेली आहेत. सर्व कारली आपली दहा मिनिटात शिजलेली आहे. आपण वाटण तयार करून घेऊया. थोडे खोबरे, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि तीन चम्मच मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तुम्ही शेंगदाणे भाजून वापरू शकतात. माझ्याकडे कूट होता म्हणून मी कूट घेतला. थोडी कोथिंबीर टाकली. आपण एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट टाकूया, थोडंसं हळद आणि चांगलं मिक्स करून घेऊया. खूप लोकं यात मिक्स होण्यासाठी तेलही टाकतात, पण मी बिना तेलाचं सर्व मिक्स केलेलं आहे. खोबऱ्याने आणि शेंगदाण्याने थोडा चिकटपणा आलेला आहे. आपण असे कारले भरून घेऊया. सर्व कारले मी याप्रमाणे भरून घेते.
आपण सर्व कारली भरून घेतलेली आहे आणि एका फ्राय पॅनमध्ये सर्व कारली ठेवून घेतलेली आहे. आता मी दोन चमच तेल टाकून घेतलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपले सर्व कारले चारही साईडून फ्राय करून घेतलेले आहेत. हे बघा, आपली कारली चारही साईडून फ्राय झालेली आहेत व्यवस्थित. याप्रमाणे आपली कारली तयार आहेत. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा.